नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुनील कर्वे. या अक्षय तृतीयेला गजकेसरीसह अनेक शुभयोग एकत्र येत आहेत. यंदा शनी गुरुचा दुर्मिळ संयोग, सूर्य आणि चंद्र वृषभ राशीत, तेही उच्चस्थानी. हा अद्भुत दिवस तुम्हाला यश आणि समृद्धीच्या मार्गावर नेऊ शकतो. फक्त आज आपल्या घराच्या ईशान्य दिशेत एक सोनेरी वस्तू ठेवा आणि ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात 11 वेळा स्मरण करा. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावा आणि यशाला स्वतःहून आमंत्रण द्या. तथास्तु. चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. वरील सर्व बाबी केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांना देत आहे. धन्यवाद आणि शुभ अक्षय तृतीया.